3-4 झिरोची फॅट आहे, 8.5चा SMF आहे. दुधाचं खाद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. नमस्कार, माझं नाव हरिश्चंद्र दगडू लंके, मुक्काम पोस्ट निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर 9637812727. माझ्या गोठ्यामध्ये 30 गाई आहे आणि माझं दूध 430 लिटर चालू आहे. मला 2 वर्षापूर्वी जन्ने साहेब भेटले, त्यांनी आपल्या खाद्य कन्हैय्या खाद्याविषयी माहिती सांगितली आणि मी कन्हैय्याची डायमंडची कांडी चालू केली. बाकीच्या टायमाला मी काय दुसरं भुस्या सरकी बिरकी टाकायचं, मी फक्त आता कन्हैय्याची ओनली डायमंडच एका गाईच्या दुधा लिटरप्रमाणे तिला कन्हैय्याची डायमंड कांडी खाऊ घालतो. भुश्या सरकी बिरकी पूर्ण बंद केलेलं आहे आणि माझं दुधाची क्वालिटी पण भरपूर वाढली आहे. डायमंडचा रिझल्ट एकच नंबर आहे. मी बाकीच्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की तुम्ही बाकीच्या कंपन्याचं खाद्य घेण्यापेक्षा ना कन्हैय्या डायमंड एकच नंबर खाद्य आहे. ते तुम्ही तुमच्या गायला एकदा वापरून बघा, तुम्ही परत तुमचं दुसरं कोणत्या कंपनीचं खाद्यसुद्धा घेणार नाही. आणि त्याची क्वालिटी, त्याचा फॅट, तुम्ही म्हणता फॅट लागत नाही, 3-4 झिरोची फॅट आहे, 8.5चा SMF आहे. दुधाचं खाद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. माझ्या शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही दुसऱ्या कंपनीचं घेण्यापेक्षा कन्हैय्या डायमंडचं खाद्य घेतलं तरी काहीच हरकत नाही. माझ्या गोठ्यावर तुम्ही कधी पण येऊ शकता आणि माझं कन्हैय्या डायमंड सोडून दुसरं कोणतंच खाद्य नाही. तुम्ही 24 तासमध्ये निघोज परिसरात किंवा बाहेरचे पण येऊन कधी पण आपलं गोठा कोणती गाई चेक करू शकता आणि दुसरं खाद्य कोणती तुम्हाला सापडणार सुद्धा नाही आपल्या गोठ्यावरती दुसरी बॅग आहे की इथं खाद्याची. आपल्या कन्हैय्या खाद्य सोडून आपण दुसरं कोणतंच खाद्य वापरत नाही.